सर्वांना नमस्ते.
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 हां बघा, आता एवढं आमचं होमस्टे पॅक आहे की आम्हाला इकडे कपडे बदलायला पण वेळ नाही.
वेळ नाही.
<chuckles> जेवण चालू आहे ना?
म्हणून ह्यांना बोललो व्लॉगमध्ये भरपूर गॅप होतात आहेत, अपडेट दिला पाहिजे, अपडेट राहायला पाहिजे आणि आपण पण यूट्यूबवर व्हिडिओ टाकत राहायला पाहिजे.
हो.
बरोबर.
भरपूर गॅप करून आम्हाला पण चालणार नाही आणि आपण भरपूर आपल्याला माहिती पडतं की आपले व्हिडिओज भरपूर माणसं बघतात,
होय.
हम्म.
पण तशाच्या तशा दोन्ही लेडीजला गाऊनवरून बाहेर आणलेलं आहे. जरा 10 मिनटं बाहेर या.
होय.
आज कमी बुकिंग म्हणजे 2 बुकिंग, 2 रूम बुक आहे, आम्ही त्याला कमी बुकिंग म्हणतो. काल परवापर्यंत ऑलमोस्ट सर्व बुक होते रूम्स.
हो.
सतत काय ना काय जेवण बनतंय, सतत काय ना काय हे होतंय, टूर आहे, त्यांचं मॅनेज करायचं आहे. सांगा मला, 20-25 लोकं जर असतील दिवसाला, सांगतोय मी, दिवसाला 20-25 असतील, 2 दिवस राहतात, 1 दिवस राहतात, 2-3 दिवशी वेगळे 20-25 माणसं येतात, तर किती वेळ लागतं.
येतात.
त्यामधून कन्फर्म अर्धे लोकं दुपारी जेवतात, अर्धे लोकं रात्री जेवतात किंवा संपूर्ण माणसं जेवतात.
त्या दिवशी तर 4 प्रकारचे नाश्ते होते.
खाली माणसं वेगळे बसतात, वरती माणसं वेगळे बसतात.
परवा.
तर ते व्लॉग करणं तर सोडा, आम्हालाच आमच्याकडून टाईम मिळत नाही. त्यावरून आता तुम्हाला मी बाजूचं कन्स्ट्रक्शन दाखवतो, तिथे आपली आतून सीडीचं काम सुरू झालेलं आहे.
हम्म हम्म.
हा.
ते कसं दिसतं, ते भरपूर छान दिसतं, ते तुम्हाला दाखवतो. पण त्यावरून अजून एक सांगतो, या गडबडीत ना मम्मी मला असे मेसेजेस दर दिवशी 1-2 मेसेजेस असतात की आम्हाला तुम्हाला भेटायला यायचं आहे.
हा.
तुम्हाला खरं सांगू, आम्हाला आमच्यासाठी वेळ काढायला मिळत नाही आहे, मग तुम्हाला भेटायला शक्य होणार नाही.
होय.
आणि असे मेसेज करू नका तुम्ही. एक तर मला असे बोलले की तुम्ही एवढे चांगले व्हिडिओ बनवता, मग भेटायला बोलवत नाही. तुम्ही आमचा दृष्टिकोनाने समजा ना की आमच्याकडे वेळ आहे का.
होय.
वेळच नाहीये.
होय.
हिने अजून केस पण नाही मारले, हिला बाहेर घेऊन आलो, मला ब्लॉग करायचं बोललो,
हो. <chuckles>
होय.
तर तुम्हाला तेवढा आम्हाला वेळ देता येणार नाही.
हो आणि मग ते चांगलं पण नाही वाटत.
हां,
बेटर आहे की आपण कधी मीटअप वगैरे बाहेर इन फ्युचर ठेवला तर तेव्हा आपण भेटू शकतो.
म्हणजे तुम्हाला एकच सांगतोय की आम्ही असं अलाउड करणारच नाही.
हां. नाही.
आम्ही बुकिंग्समध्येच बिझी आहे.
हो.
बुकिंग करा, व्यवस्थित राहायला या, मग कधीतरी सोयी. उद्या बुकिंग करणारे पण वरती कधी कधी असं होतं की आपण अवेलेबल नसतो, कारण आपण इथे असतो, तिथे असतो, इकडे रूम तिकडे रूम, सर्व रूम बुक आहेत आपले.
नसतो. होय. होय.
हो.
होय.
आजच फक्त 2 रूम, बाकी सर्व खाली आहेत आज. त्यानिमित्ताने मग आपल्याला तुमच्याशी बोलता आला, ब्लॉग करता आला. आणि हे बघा काम, या तुम्ही तिकडे काम बघा जावा. आणि बाकी इथे मटेरियलबद्दल पण मला जरा सांगायचं आहे. हे बघा, हे नवीन मटेरियल मागवलं आपण.
हा.
आता खाली लेंटलचं काम झालं तर वरती लेंटल ते देऊया आता, नंतर देऊया.
हा, ह्याची माहिती दे पहिली.
हे तोपर्यंत माल मटेरियल बघा.
हम्म.
मशीन कसले ओंकार?
हे कापायचं.
ते हे स्टील म्हटलं जातं किंवा आयरन लॉड आहेत ना, ते कापायला.
आयर्न
हे बघ, असे कापून ठेवले तिकडे.
साईजवर कापले ना इथे पण.
येस. आणि बघा, मग आता माहिती पडलं की हा सीडी आपण आतून घेतली आहे, म्हणजे आतूनच सर्व केलेलं बरं.
हा, तुकडे केले.
हे बघ, आहे का मोठी व्यवस्थित
हम्म.
हम्म.
आहे
हम्म.
हम्म.
आपण जाऊ नाही शकत.
नाही? आता जाऊ नका. हे 4 फुटी ठेवली आहे अशी.
नाही.
हे बघ, तिथे लँडिंग आणि अशी वरती जाणार इकडून.
हा. होय.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे.
बाकी रूम बीमचे सर्व व्यवस्थित काम सुरू आहे.
हा, जिथे गॅप नाही ठेवला होता ते दाखव.
हां, तो चौथी खिडकी पण पाडली.
तिथे गॅप केला. हम्म.
त्याला खिडकी नाही ठेवली होती ना, याला इकडे खिडकी का नाही?
हो.
त्याला तिथे खिडकी आहे ना समोर.
हा पहिलाच रूम आहे ना?
हां, त्या रूम,
हा पहिलाच रूम आहे.
हां पहिलाच रूम आहे आणि अटॅच रूम आहे बघा.
हो.
हा इकडे दोन्ही रूम अटॅच्ड आहे.
इकडे यायला खिडकी येते समोर.
हां, पण सर्वात स्पेशल रूम आपला लास्ट रूम आहे, कारण तो मोठासुद्धा आहे आणि त्याला भरपूर समोर स्पेस आहे आणि ह्यालासुद्धा स्पेस आहे, पण हे कॉमनमध्ये स्पेस आहे बघा.
बाजूलाच बसायला स्पेस आहे. म्हणजे असं जरा चालत जायला पण नको. होय. हो.
हम्म.
इथेही कॉमनमध्ये स्पेस आणि इथे स्टेअर्स. पण मी
आणि रूम आम्ही एवढे छान बनवणार आहे ना की काय विचारूच नका.
तुम्हाला आत्ताच एक सांगतोय, जसं वरती खालचे माणसं वरती जाऊ शकत नाही आपल्या shubhangi होमस्टेमध्ये, या सुद्धामध्ये वरचे माणसं खाली येऊ शकत नाही.
हां. हां.
हा.
करणार आहे आपण तसं.
हां, म्हणजे इथे मी आता तुम्हाला सांगतो बघा, हे पकड दाखवतो तुम्हाला. हे रूम आहे ना, हा रूम, हे बघ, या दरवाजात इथे आणि इथे असं समजलं,
हम्म.
हा.
एवढं पार्टिशन येईल.
हा.
म्हणजे वरती कॉन्सेप्ट वेगळं आहे, खालती फुल प्रायव्हसी आहे. ओके, म्हणजे जे पाचही रूम्स आहेत किंवा तीन मोठे, दोन चार, दोन अटॅच आणि एक रूम आहे, हे पूर्ण प्रायव्हेट होणार आहे.
हम्म.
इथे पार्टिशन येणार, म्हणजे वरती जाणाऱ्या माणसांना खाली अलाउड नाही.
हम्म.
खालचे प्रायव्हेट तर प्रायव्हेट आहे. जसं आपण गोल्डन सिल्वरला कशी प्रायव्हसी दिली आहे
हां, तसं.
हा तशी.
तसे हे पूर्ण स्पेशल असणार आहे सर्व.
हे स्पेशल रूम आहेत आपले.
ओके, तसे वरती पण स्पेशल असणार आहे, वरती वेगळी कॅटेगरी आहेत, पण एक तसं प्रायव्हसी असली पाहिजे.
हो.
बरोबर.
काळू पण बघून आली.
काळू पण त्या दिवशी पण आलेली बघायला.
या या, बाकी तर सर्व सेम आहे. बघायचे अजून आतमध्ये सेमच आहे.
हम्म.
हे पण मटेरियल ओतून ठेवलेलं आहे. हां, बाथरूम बिथरूम बघा. आणि हे ना, हे मी सलग असे वरती ओपन ठेवतोय.
हम्म.
हे बघा काजल, हे तसेच वरती ओपन ठेवतोय,
हा, ओपनच राहू दे.
वरतीच.
म्हणजे हे सर्व ओपन राहणार आहे. ओपन
आम्हाला टाकीचं पण ठेवायचं सजेशन देत होते, पण आम्ही नाही सांगितलं त्यांना.
आम्ही एकच अशी टाकी ठेवणार आहे वरती आहे ना, एकच टाकी.
आपण हां, आपल्या त्या बंगल्याला जसं आहे तसंच.
हे बघ, हे अजून हे आणि ह्याच्यावरती अजून 4 चिरे लागणार आहे, म्हणजे किती उंच असेल हे.
हो.
होय.
म्हणजे जेवढा हायटेड असेल तेवढा रूम कसं स्पेशियस वाटतो आणि मोकळं वाटतो आणि चांगलं वाटतो.
हम्म.
बरोबर आहे ना?
होय.
चला आता आपण बाहेर सर्व मटेरियल आणि सर्व बघूया. ते बघा, ते असे बाहेर, तुम्ही असे बाहेर जावा, मी असं बाहेर येतो. ह्या रूममधून फर्स्ट रूममध्ये आलो. आणि प्रत्येक रूमला जरी रूम कॉमन असले, रूम जॉईंट असले तरी प्रत्येक म्हणजे एखादा रूम हा मोठा घेतला तरी 2 वॉशरूम आहे तुम्हाला, म्हणजे वॉशरूमचं टेन्शन होणार नाही.
हो. हा, जर एकत्र दोन्ही रूम घेतले तर दोन वॉशरूम मिळणार आणि जर सेपरेट आम्ही सेपरेट पण देणार आहे आम्ही असं.
येस, तेच ते एकच वॉशरूम, म्हणजे प्रत्येक रूमला वॉशरूम आहे.
हां, ते एकच वॉशरूम. हो. नंतर इकडे बेसिन येणार ना आपला, मग हा वाला वॉल एम्प्टी असेल ना?
हो, काय करायचं त्याच्यात
मग तो तो मिररवाला DIY करू शकतो इथे.
भरपूर करायचं आपल्याला. हे Room एवढे स्पेशल असतील, सर्व डोका माझा 100% डोका लावणार आहे, काजल 100% डोका लावणार आहे.
मिररवाला DIY. म्हणजे आम्ही एवढे मस्त रूम बनवणार आहे ना. आणि हां, एक नंबर क्रिएटिव्हिटीमध्ये एक नंबर.
लाईटिंगपासून क्रिएटिव्हिटीपासून तुम्ही बघा, ऑलरेडी बुकिंग झालेली असणार रूम्सचे सर्व.
आणि असे रूम्स रत्नागिरीमध्ये कुठेच नसणार, तसं आम्ही बनवणार नाही आहे.
आहेत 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 तसे पण.
आपण तसं बनवायचं मस्त.
हां चला, चहा दिलेली होती.
बघा हेच रॉड असे, आणि हे सुद्धा मी कंपनीचे जे एक कंपनी असे ब्रँड असते, हे बघा त्याचं तिथे प्रिंट असते लिहिलेलं बघा, हे बघा इकडे लिहिलेलं आहे चांगल्या ब्रँडचं, ते मागवलेलं आहे.
ब्रँडवाला कोणता होता?
हे फक्त हे अमाऊंट सांगू का ह्याची, फक्त ह्या रॉडचीच, हां म्हणजे आत्ताच्या कामाचे, ह्याच्या अगोदरचे लागलेले ते वेगळे.
सांग. ते वेगळे.
हे जरा चावली त्या, ते बघा तिथे ठेवल्यात बघ ते सर्व नवीन नवीन. चला एक एक्सपिरियन्सने मी सांगतो उजेड कसं येतोय, असा उजेड येतोय या असे.
हं,
ओके, एक एक्सपिरियन्सने सांगतो. आता जे फक्त ते रॉड आहेत ना, आयरन रॉड, त्याला खिले आणि बाइंडिंग वायर लागतात.
हं.
ओके, एकाला कॉन्ट्रॅक्ट दिला आहे काम करायचा आणि एकाकडून कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे माल घ्यायचा, या दोघांनी मिळून माल घेतला आणि पाठवलं.
हां. हं. होय. हां.
ओके, ह्याची अमाऊंट साधारण झाली 39,600. म्हणजे फक्त ते रॉड दिसायला तेवढे पडलेत ना, फक्त ते 40,000चे आहेत.
बापरे! हां. होय. हां.
म्हणजे बाकीचे किती मटेरियल किती महाग असतील आणि एवढं
होय.
आणि आपण क्वालिटी चांगली वापरतोय ना.
बांधकामाला, हां हेच मला 30,000ला पण पडले असते,
पडले असते.
हां.
पण हे मी 40,000वाले मागवलेत. ओके, तर एक रँडम काय होतं म्हणजे डीमार्टच्या बाहेर पण ती बाई असते, जाताना फक्त ती एक रँडम सर्चिंग करते की किती माल तुम्ही घेऊन
हं, हं,
बिलचं.
जाताय.
हं,
तसं मी काल केलं, टेम्पो आला, टेम्पो आलेला पण मी दाखवतो तुम्हाला की असा टेम्पो आला, माल बिल भरला होता आणि त्याच्यात 6 mmचे रॉड होते, 8 mm, 10 mm आणि 12 mm, थिकनेस वाईज क्वांटिटी होते त्याच्यात.
हं, हं.
तर मी एक रँडम 6 mmचे उचलले आणि काउंट केले मी.
हां.
ओके, काउंटिंगमध्ये 6 mm 35 आले पाहिजे होते ते 30च आले,
होय.
30 आले.
हां.
आणि 12 mmचे जिथे 12 आले पाहिजे होते तिथे 10 आले.
10 आले.
हां.
ओके, तर मी एक क्रॉस चेक केलं आणि बरोबर माझी काउंटिंग बरोबर होती आणि त्यांची काउंटिंग रॉंग निघाली आणि त्यांचा माल कमी आला होता.
हां. हां.
ओके, तर जेव्हा परत त्यांना मी बोललो ही तुमची चुकी आहे, ते मला माहीत नाही तुम्ही काय हेराफेरी केली का काय, मी भांडलो असं तरी त्यांना तर ना, त्यांनाच त्यांची चुकी होती ती टोटल, पण मी भांडलो नाही कारण आपल्याला काम करून घ्यायचं आहे, बरोबर, दोन्ही पार्टीकडून.
होय. बरोबर. हं,
तर माल परत मागवला, त्यांनीच टेम्पो ट्रॅव्हल सर्व खर्च त्यांचा झाला, परत माल आणायचा, जेवढे पेंडिंग आहे बोलो सर्व परत पाठवा, नाही तर तुम्हाला नसेल तर इथे येऊन चेक करा.
हं. होय. बरोबर.
आणि ते असं काहीच बोलले नाही कारण त्यांना पण समजलं ते चुकीचे आहेत.
बरोबर.
ओके, तर माल केवढ्याचा कमी होता माहिती आहे का काल?
हो. हं.
2,200चा माल कमी होता.
कमी होता.
40,000 आपण दिले, त्यामधले 2,200चा माल कमी होता. आपण एक साधारण गरीब भाजीवाल्याकडे जातो तेव्हा टोमॅटो समजा 500 ग्रामचे केव्हा कमी दिले तेव्हा आपण एक टोमॅटो मागून घेतो, त्याचे पैसे 5 रुपये 10 रुपये आपण व्यवस्थित ॲडजस्ट करतो.
मग? होय. होय. होय.
मी करत नाही पण एक सांगतो, आपण गरिबांकडून जर करतो तर हे मोठे मोठे तर होलसेलर्स बघा कसे मार हे करतात, मालमध्ये हेराफेरी करतात, किंवा त्यांनी केलं नसेल त्याच्या ज्या पुढच्या देणाऱ्यांनी काउंटिंग मिस्टेक झाली असेल, पण आपलं काम काय आहे, आपलं माल
होय. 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 हां. बरोबर.
काउंट करणं.
आलं काउंट करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तुम्हाला हे पण सांगतो, माझ्या हातात जेव्हा तुम्ही कॅश देता ना, तुम्ही ओळखीचे आहात, तुम्ही सबस्क्रायबर, पण काउंटिंग करून घेतलेलं बेटर असतं.
हं.
आता काउंटिंग नाही केली आणि मी खिशात ठेवलं आणि त्यानंतर जाताना मी तुम्हाला बोललो नाही हो सर 500 रुपये कमी होते, मग ह्याच्यात विश्वासघात होतो.
हां. होय. होय.
तुम्ही पैसे हातात, हां, समोर मोजणं, समोर हे करणं, हे भरोसा आहे ते वेगळी गोष्ट आहे, काउंटिंग करणं एक वेगळी गोष्ट आहे, ते केलंच पाहिजे.
म्हणून समोर समोर मोजून करून घ्यायचे. हां. होय. हां, बरोबर. हो. हं.
कारण काय होतं, कधी कधी पैसे देताना कोणाकडून जास्त जातात तर कधी कधी कोणाकडून कमी जातात.
होय. कमी जातात.
ओके, तर एक वेळ असं पण झालं होतं, बिल झालं होतं 12,000चं, पण त्यांना ऐकू आलं 10,000, त्यांनी मला 10,000 कॅश दिली, पण मी मोजलं, मी बोललो सर हे 10,000 आहेत.
हां. हां.
हो 10,000च झाले ना. नाही बोललो सर 12,000 आपलं बिल झालं आहे. तर मग त्यांनी तसं 2,000 दिलं.
हां.
आणि त्याच वेळी समजा नाही मोजले असते तर.
होय.
हां, आणि एखाद्या वेळी असं पण झालं की एखादी नोट ना 500 रुपयाची चिकटते, तर मी म्हणतो हे बघ हे 500 रुपये जास्त आहेत.
हां.
ते दोन्ही कंडिशन्स आहे. पण कालच्या मालवरून एवढं समजतं की काही असू दे, सिमेंट असू दे, वाळू असू दे किंवा XYZ असू दे किंवा चिरे असू दे, सर्व माल आपण चेक केला पाहिजे.
होय.
काल जर मी रँडम चेकिंग केली नसती, आज तो माल यूजमध्ये गेला असता आणि माल किती यूज झाल्यानंतर समजत नाही किती यूज झाला.
होय. समजत नाही, बरोबर. तेव्हा आपण असं पहिलाच मोजून घ्यायचा.
हां, माझं बोलणं काय हेच बोलणं, आपण लहान लहान गोष्टी चेक करतो, तर ह्या मोठ्या गोष्टी जर दरवेळी मी तरी चेक करणारच.
होय. होय.
ह्या इन्सिडेंटनंतर मी भरोसा ठेवत होतो की नको हाय, तर पण नाही, काउंटिंग आणि चुकी किंवा जाणून बुजून पण चुकी कोणी करू शकतं.
होय. होय.
तर कालच्या काल मी 2200 रुपयाचा माल परत मागवला.
मग
हा एक फरक आमच्या कन्स्ट्रक्शनवरून आम्हाला आयडिया येते.
आणि त्याने स्वतःच्या खर्चाने आणून दिला.
ते त्याची चुकी ना, बरोबर आहे ना.
होय.
तर हे अशा गोष्टी घडतात आहे. कामात काम बोलतात तर हे असे कामं, ह्याच्यात माझा काल अर्धा तास गेला, म्हणजे किती वेळ.
होय. मग.
आणि आज पण सांगतो, आज पण आपल्याकडे खाली गेस्ट आहेत चार, बघ असे बुकिंगचे पण फोन येत राहतात किंवा आलेले गेस्ट फोन करत असतील, कॉल उचलतो आणि आलेल्या गेस्टला आज गणपतीपुळे पण मला फिरवायला न्यायचं आहे.
होय. हं.
4 दिवसाची बुकिंग, वरती आले ते पण 3 दिवसासाठी आले, आज त्यांचं चेकआउट आहे, एवढी बिझी आहे आम्ही. ओके, तर
होय.
ते एक त्यांना यायचं आहे ना.
एक एक्स्ट्रा पाहिजे.
ते पापडाचा डबा द्या.
हं, हं.
तो बघ वरती लोणच्याच्या पाठी. तुम्ही नाही काकी.
आमचा नाही खपला.
चला हे बघा, आमचा आमरस पण आता रिन्यू झालेला आहे, नवीन स्टॉक मागवलेला आणि ह्या आठवड्यात 15 पार्सल गेलेत बॉटल्स. 3 ताटं बनवायला 5 माणसं, एक खाली आहे, 2 3 4 5.
काय करायचं?
आज उशीरच झाला ना सगळं.
उशीर झाला ना.
सगळे सांगतात त्यांना बारकी वाटली तुम्हाला देत नाही.
चपातीचा डब्बा दे.
संध्याकाळी पेपर देते हा.
हा, दादा दे मला.
संध्याकाळी कुठला पेपर?
घेते जरा.
बघा, अशी सर्व गडबड असते बनवण्यापासून वाढण्यापर्यंत, कारण कसं गरम गरम गेलं पाहिजे ना. ह्याच्यात फक्त भजी आयटम राहिलेला, बाकी सर्व पापड राहिला आणि बाकी सर्व रेडी आहे. चला, वाढून झालेलं आहे. आणि मी एक काय सजेशन देतो, जर एक्झॉस्ट फॅनचा फॅन आवाज येईल, जर तुम्ही गावी येताय ना, हे सर्व लोकलच आपल्याकडे स्टाफ आहे.
हम्म. होय.
आपण खरं अर्थाने एक होमस्टे चालवतोय, म्हणजे होमस्टे नावाप्रमाणे आपण इथे सर्व्हिस पण देतोय.
होय.
बाकी इतर ठिकाणी ना होमस्टे म्हटलं जातं, पण ते तुम्ही त्यांच्या घरी राहत नाही आणि त्यांच्याकडे लोकल लोकं बनवत नाही.
होय. नाही.
इथे कसं तुम्ही आपल्या घरी राहताय, आपलं घर रत्नागिरीत आहे, आपण लोकल, आपण तुम्ही तू स्वतः रत्नागिरीची आहे, आपल्या रत्नागिरीमध्ये घर आहे, तुम्ही रत्नागिरी स्टे घेताय, बरोबर आहे, पण त्यासोबत लोकल माणसांचं जेवण जेवताय.
होय. होय.
आमच्याकडे सर्व स्टाफ या गावातलेच आहे, ते त्यांच्या पद्धतीने आणि आमची पद्धत थोडी मिक्स करून हे जेवण बनतंय.
होय. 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 बनतंय.
आमच्याकडे जे भाज्या आज गावठी जी गवार भाजी बनवली ती गावठी भाजी आहे, ती कमीत कमी आज 160 रुपये किलो होती, पण मागितली तर आपण देणार.
हां. होय. देणार देणार.
आणि वालाचं बिरडं पण तुम्हाला माहिती महाग आहे. ह्या भाज्या, मग त्याच्यात पालेभाजी, हे सर्व कोण हॉटेल्सवाले देत नाही, हे आपण घरगुती आहे.
बरोबर. आणि तुमच्या आवडीचं कोण नाही देणार.
तुमचं हां, आता हे विचारलं त्यांना की तुम्हाला कोणत्या भाज्या पाहिजे, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला वालाचं बिरडं चालेल.
हां.
मी कमीत कमी त्यांना ना 10 ऑप्शन मी त्यांना फॉरवर्ड केलं होतं.
हं. हां.
ओके, तुम्हाला मी दाखवतो पण मी कसे ऑप्शन फॉरवर्ड करतो. हा मोबाईल पकड, माझ्या राईट हँडमध्ये दे, कारण राईट हँडचं फिंगरप्रिंटचं स्कॅन आहे ना.
हं. हां. हं.
आता बघा, आजची डेट आहे 18 नोव्हेंबर. आता मी हे चॅट उघडतो.
हं.
ओके, चॅट उघडल्यावरती प्रिंट हे करतो आणि आता त्यांना मी बघा हे आपलं बुकिंग्स आहेत, त्यांनी 15, 16, 18 अशी बुकिंग केली. मग पहिली भाजी काय सांगितली मी त्यांना, मटकी भाजी आहे, वाल आहे, हिरवे वाटाणे, बटाटा फ्राय, टोमॅटो चटणी, कोबी, फ्लावर, भेंडी, गवार आणि पिवळा बटाटा.
हां.
एवढे सर्व ऑप्शन दिल्यामध्ये त्यांनी काय चूज केलं, वाल आणि गवार.
हां.
म्हणजे असे आम्ही ऑप्शन्स फॉरवर्ड करतो आणि त्यानंतर त्याच्यातले तुम्ही सिलेक्ट करता.
हां. होय. हां. मग ते त्यांच्या आवडीचं बनतं जेवण.
ओके, येस, ते तर बनतो, पण आम्ही त्यावरून हे लोकल बनवतोय, लोकल माणसाकडून बनवतो आहे.
होय.
आणि गाव जे काय भाज्या मिळतील ना मला, मी भाज्या घेऊन येतो, तर मी ते गावातल्या भाज्या घेऊन येतो, प्रिफर करतो ते गावठी भाज्या.
हं.
आता काजू पण जेव्हा मी काजू फॅक्टरीत नेतो ते गावठी काजू विचारतो, एक देशी बाहेरचे पण काजू येतात हा.
होय. होय.
ओके, तर ते बनवलं जास्त पौष्टिक आणि ते तुम्ही खायला इथे आलं पाहिजे, ह्याचा अनुभव घ्यायला तुम्ही इथे येता ना.
होय.
हे सर्वीकडे मिळत नाही, हे मी रँडम नाही सर्वीकडेच बघितलं, हे सर्व देत नाही.
आणि तुमच्या आवडीचं आणि तुमचं म्हणजे गरम गरम.
हां, आता हे जे जेवण आहे आता संपणार, रात्रीला पण व्हेज आहे पण ते वेगळं बनणार.
हां. ताजं ताजं. हां.
ओके, आमरस पण आमच्या हाय क्वालिटीचं आहे, सर्व गोष्टी चांगल्या आहेत.
होय.
राईस पण जे मी वापरतो ते जिरा राईस चांगल्या क्वालिटीचा वापरतो.
हां.
तर हे लक्षात घ्या इथे, म्हणून प्राइसिंग आणि कोणाकोणाला प्राइजेस, कोण कोण म्हणतात की तुम्ही नॉर्मल प्राइसिंग आहे बरोबर आहे, कोण कोण म्हणतात की तुमची प्राइसिंग कमी आहे, कोण कोण म्हणतात तुमचे प्राइजेस जरा जास्त आहे. पण हे समजून घ्या हे ॲव्हरेज प्राइजेस आहेत आणि व्यवस्थित आहे आणि ह्याच्यात काहीही क्वालिटी कॉम्प्रोमाइज होत नाही.
जास्त आहे म्हणतात. होय. आणि महागाई किती झाली आहे. नारळच 50-55 रुपये नारळ झाला.
मी सरळ सांगू, मला जर food मध्ये कोणी बार्गेन केला मी सरळ नाही म्हणतो, नाही जमणार तुम्ही बाहेर जेवा.
हा, बरोबर.
स्विगी झोमॅटो येतो काय येतं, पण कोण कोण आवडीने आपल्याकडे जेवणासाठी बुकिंग करतात.
होय.
तर ही क्वालिटी का खास दाखवावी लागते, बाहेर येऊन घरातलं जेवण मिळणं अशक्य होतं आणि त्यावरून 5-5 दिवस, 6-6, 4-4 दिवस राहणारे माणसं आपल्याकडे सतत जेवतात आहे, कधी कोणाला प्रॉब्लेम होत नाही.
जेवणासाठी बुकिंग करतात. हो. होत नाही.
ओके, तर ही भरपूर क्वालिटी आम्ही मेंटेन ठेवतोय. हे वरती जाऊ द्या, ते आई हां वरती जाऊ द्या आणि आईबाबांना मी खाली देतो.
पाटी आहे ना. आई बाबा नाही.
हे बघा, आपल्याकडे एक सिनियर सिटीजन ग्रुप पण आले आहेत. काजल, काजल ऐकशील का?
हा.
सिनियर सिटीजन ग्रुप आणि एज आहे 74-70, 4 दिवसाची बुकिंग केली आपल्याकडे.
बाप. हम्म, मस्त.
हां, म्हणून आम्ही त्यांना सजेस्ट काय केलं, मी सजेस्ट केलं की एकच व्हेज थाली घ्या काजल.
हो, आणि एक्स्ट्रा भाजी चपाती वगैरे असेल तर घेऊन
हॉटेलवाले बोलणार आहे, हॉटेलवाले काय बोलणार, 2 घ्या. हां, मी तेच बोललो, एक घ्या आणि एक्स्ट्रा काही पण घ्या.
हा, कसं जास्त जड पण नको व्हायला ना त्यांना.
ओके, तर ही थाली मी घेऊन जातो. बरोबर, तर अशी भाजी दिली आहे बघा.